नमस्कार श्री नवनाथ कथा अध्याय आठवा श्री गणेशाय नमहा नंतर तीर्थे हिंडा थिंडा द्वारकेस गेला व गोमतीचे स्नान करून रामचंद्रांचे दर्शन घेऊन अयोध्येस आला तेथे -ते शरयुतीरी स्नान करून रामचंद्रांचे दर्शन घेण्याकरिता देवालयाकडे चालला त्यावेळी अयोध्यामध्ये पाशुपत या नावाचा राजा राज्य करीत होता हा सूर्यवंशीय श्रीरामचंद्रांचा वंश होय तो आपल्या सैन्यासह श्रीरामचंद्रांचे दर्शन घेण्याकरता देवालयात गेला होता राजा देवालयात पूजेस गेला असता देवळाभोवती पाऊल ठेवण्यास जागा नाही इतकी दाटी झाली होती तशा गर्दीतून मचिंद्रनाथाची स्वारी रामाचे दर्शन घेण्यासाठी पुढे घुसली व तो जेमतेम देवळाच्या दरवाजापाशी आला पण द्वारपाळांनी त्यास आत जाण्यास अटकाव केला मच्छिंद्रनाथ उतावळीने देवळात जात असता त्याच्याशी द्वारपाळ उद्धटपणाने बोलू लागले त्यांनी मर्यादा न ठेवता पुष्कळ शब्दांनी ताडण करून व शेवटी हात धरून त्यास मागे लोटले अशी अप्रतिष्ठा झाली तेव्हा मच्छिंद्रनाथासही वाईट वाटले त्या संतापाला असताही त्याने तो विवेकाने सहन केला कारण सेवकाबरोबर तंटा करणे शोभत नाही ह्या विचाराने तो उगीच राहून द्वारपाळाशी न बोलता राजासच शिक्षा करण्याचा विचार त्याने मनात आणला राजाचा जीव संकटात पडल्यानंतर सर्व ताबेदार मंडळींचा जीव खालवर होऊन अवघे फिकिरीत पडतील ह्या हेतूने त्याने स्पर्शास्त्र मंत्र म्हणून व रामाचे नाव घेऊन भस्म मंत्रून ठेवले नंतर राजाने देवीची पूजा करून हात जोडून जमिनी साष्टांग नमस्कार घातला त्याचे कपाळ जमिनीला लागले आहे अशी संधी पाहून त्या स्पर्शास्त्राने आपला अमल राजावर बसविला व त्यामुळे राजा, त्या राजा जमिनीपासून सुटे होता येईना तो चिकटून राहिला त्याने पुष्कळ खटपट करून पाहिली पण निष्फळ मग राजाने प्रधानास बोलावून हा प्रकार कळविला मंत्री मोठा चानाक्ष होता तो लागलाच बाहेर येऊन कोणाबरोबर कोणाचा तंटाबखेडा झाला आहे है काय ह्याची चौकशी करू लागला त्याने तर्काने असे धोरण बांधले की नगरात कोणी जती किंवा साधू आला असेल त्याचा राजसेवकाने छळ केल्यामुळे तो रागावला असावा पण त्याने राग मनात ठेवल्यामुळे भगवंतास ही गोष्ट सहन न होऊन त्याचाच क्षोभ असावा म्हणून देवीच्या भक्ताचा छळ कदापि कोणी करू नये येथेही यावेळी असाच काहीतरी छळ राजसेवकांकडून होऊन भगवंता शस्त्र धरावे लागल्यामुळे ह्या परिणामास गोष्ट आली असावी असा तर्क करून शोध चालविला तो देवळाच्या दाराशी येताच सर्व खबर त्यास लागली त्याने मचिंद्र मुनी शोधून काढले मग तो त्याच्या पाया पडला व हात जोडून प्रार्थना करू लागला की आता स्वामींनी कृपा करावी तुम्ही संत शांतीचे भंडार औदर्याला आला तर सीमाच नाही या भाषणाने मच्छिंद्रनाथाचा क्रूर शांत होऊन त्यास संतोष वाटला मग हातात भस्म घेऊन विभक्त मंत्र म्हणून त्यास भस्म फुंकताच राजा जमिनीत चिकटलेला होता तो लागलाच सुट्टा झाला राजा उठून बसल्याची बातमी लागताच प्रधानाने मच्छिंद्रनाथाचा हात धरून त्यास देवळात नेले व राजे झालेला समग्र वृत्तांत निवेदन केला मग राजा त्याच्या पाया पडला व विचारू लागला असता मला मच्छिंद्र म्हणतात म्हणून त्याने त्यास सांगितले मच्छिंद्रनाथाची कीर्ती पूर्वीच राजास ऐकून ठाऊक झालेली होती तोच मच्छिंद्रनाथ आज येऊन दर्शन देत आहे म्हणून राजास फार आनंद झाला नंतर राजाने त्याचा हात धुवून आपल्या समागमे राजवाड्यात नेले तेथे सिंहासनावर बसून त्याची षडोपचाराने पूजा केली व स्वत त्याच्या सेवेकरिता हात जोडून उभा राहिला अशी राजाची निष्ठा पाहून मचिंद्रणादास परमानंद झाला मग प्रसन्न होऊन कोणता हेतू तुझ्या मनात आहे तो मला कळव म्हणून त्याने म्हटले तेव्हा राजा म्हणाला मी सूर्यवंशी श्रीराम राजाच्या घराण्यातला आहे माझे नाव पाशुपत मला इतकेच मागायचे की सूर्यकुळात उत्पन्न झालेला जो वीर शिरोमणी श्रीराम त्याची मला भेट व्हावी ते एकूण रामाची व तुझी भेट आत्ताच करून देतो असे बोलून राजास घेऊन मचिंद्रनाथ सभेच्या बाहेर अंगणात येऊन उभा राहिला त्यावेळी त्याने धूम्रास्त्र मंत्र म्हणून व भस्म मंत्र सूर्यावर टाकले तेने करून संपूर्ण आकाश धुराने भरून गेले सूर्य झाकून गेला व त्याचा सारथी अरुण धुरामुळे डोळे फुसू लागला आणि तोंडात धूर गेल्याने कासावीस होऊ लागला तेव्हा क्षत्रिय कुळातील कोणीतरी राजाने ही विद्या प्रेरली आहे असे सूर्यास वाटले मग त्याने वायुअस्त्राची योजना बाणावर करून तो बाण सोडला तेव्हा मोठा वारा सुटला त्या योगाने धूरदाही दिशास हाकला मग मच्छिंद्रनाथाने पर्वतास्त्राची योजना केली त्याने सूर्याच्या रथास अडथळा झाला त्या क्षणी सूर्यनारायणाने वज्रास्त्र सोडले तेणेकरून पर्वतास्त्रापासून निर्माण झालेल्या सर्व पर्वताचा नाश झाला मग मच्छिंद्रनाथाने ब्रह्मस्त्राची योजना केली तेव्हा घोड्यासहित अरुणसुद्धा भ्रमिष्ट होऊन वाट सोडून रथ भलतीकडे नेऊ लागला असे पाहून सूर्याने ज्ञानास्त्र सोडले तेव्हा अग्नीवर उदक टाकल्याने जसा तो नाहीसा होतो किंवा शिष्याचे अज्ञानपण बोध करून सद्गुरू नाहीसे करतो त्याचप्रमाणे सूर्याने ज्ञानास्त्राची प्रेरणा करून ब्रह्माचे निरसन केले ते पाहून मचिंद्रनाथाने वातारकृषण अस्त्र सोडले तेव्हा सूर्यासह हो सारथी घोडे ह्यांचा श्वासोच्छवास बंद झाला व रथ उलटून जमिनीवर आदळला त्याबरोबर सूर्यही रथाखाली पडला त्या तेजोमय सूर्याच्या ते योगाने पृथ्वी जळून जाऊ लागली तेव्हा मच्छिंद्रनाथाने उदकास्त्राची योजना केली मग अपरिमित जलवृष्टी होऊन दाह शांत झाला परंतु सूर्यखाली पडून बेशुद्ध झाल्याने देवांची तोंडे सुकून गेली व ते सर्व मच्छिंद्रनाथाजवळ आले ब्रह्मदेव विष्णू शिव वरुण अश्विनी कुवेर गंधर्व वगैरे सर्व देव लगबगिने धावत आले एका सूर्यासाठी हे सर्व देव महीवरती उतरून मच्छिंद्रनाथाजवळ गेले व सूर्यापासून कोणता अपराध झाला आहे म्हणून त्याने विचारले तेव्हा मच्छिंद्रनाथाने नमस्कार केला आणि उत्तर दिले की हा पाशुपत राजा सूर्यकुळातला असताही सूर्य आपल्या वंशाचा बिलकुल समाचार घेत नाही व ह्याच्याकडे नुसता ढुंकूनसुद्धा पाहत नाही पाशुपत राजा सूर्यास आवडत नाही म्हणून त्यास वळणावर आणायसाठी मला असे करावे लागले असे करण्यामध्ये आणखी दुसरे हेतू आहेत माझ्या साबरी मंत्रविद्येला सूर्याचे बिनहरकत साहाय्य मिळावे व ज्याने सूर्यवंशामध्ये अवतरून विजयध्वज लावला त्या श्रीरामचंद्रांची या पाशुपत राजास भेट व्हावी का की या राजाचा मजवर पूर्ण लोभ आहे यास्तव हे चक्रपाणी माझे इतके हेतू पुरवावे हे ऐकून विष्णूने सांगितले की तुझ्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडून येतील परंतु अगोदर सूर्याला सावध कर तो तुझ्या मंत्राला सर्व गोष्टींनी अनुकूल असून जेथे त्याचे जे नाव निघेल तेथे ते तो स्वतः येऊन तुझे कार्य पार पाडून देईल सह सूर्याचे नाव घेतले असता पातक भस्म होते मग ते मंत्रप्रयोगाच्या जोडीने घेतले तर फार उत्तम फलप्राप्त होईल आम्ही सर्व देव तुझ्या कार्यासाठी उतरलो आहो आता विलंब न करता यास लवकर उठव वीरभद्राच्या युद्धप्रसंगाच्या वेळेस आम्ही तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागण्याचे कबूल केले नागपत्र अश्वत्थाच्या ठिकाणी तुला वरदाने दिली असे असता अजून संशयात का पुरतोस असे बोलून सर्व देवांनी दुःखापासून सोडवण्याबद्दल मनस्वी भेट घातली परंतु मचिंद्रनाथाने सांगितले की पाशुपत राजास रामाचे दर्शन करावे म्हणजे माझ्या मनाला स्वस्थता वाटेल हे ऐकताच रामचंद्र प्रकट झाले तेव्हा राजास व नाथाचा फार आनंद झाला नंतर मच्छिंद्रनाथ पाशुपत राजासह रामाच्या पाया पडला त्यास रामाने पोटाशी धरले त्याचवेळी मच्छिंद्राने रामाची प्रार्थना केली की तुझे नाम श्रेष्ठ होय साबरी विद्येच्या मंत्रयोगामध्ये तुझे नाव येईल तेव्हा तू येथे हजर राहून ते कार्यसिद्धीच न्यावेस व ह्याबद्दल प्रसन्न मनाने वचन दाखल माझ्या हातावर हात द्यावा हे ऐकून रामाने की तिन्ही देवांचा अवतार दत्तात्रेय त्याचा पूर्णपणे वरदहस्त तुझ्या मस्तकावर तो पूर्ण ब्रह्मा नरसिंह अवतार त्याचीही तुला पूर्ण अनुकूलता मग मी का तुला सहाय्य न व्हावे तर तुला मी सर्वस्वी सहाय्य आहे मंत्रात माझे नाव निघताच मी ते कार्य करीन असे त्यास रामाने वचन दिले त्यावेळी त्याने असेही सांगितले की तू कवी नारायणाचा अवतार असल्यामुळे आपण उभयता एकच आहो असे सांगून सूर्यास उठवण्यासाठी रामाने मच्छिंद्रनाथाचे पुष्कळ अर्जव केले मच्छिंद्रनाथाचा त्यावेळेचा आनंद अपरिमित होता मग मच्छिंद्रनाथाने वायुक्त अस्त्रमंत्र म्हणून भस्म टाकता सूर्य सावध झाला व त्याने सर्व देवांना जवळ बोलावले सर्व देवांनी त्यास नमस्कार केला पुढे हा कोणत्या वीराचा प्रताप म्हणून सूर्याने विष्णूस विचारले व मला हात दाखविणाऱ्या प्रतापवीरास एकदा आणून मला भेटवा म्हणून सांगितले सूर्यास भेटण्यासाठी देवांनी मचिंद्रनाथास बोलावले मग सूर्यापासून दाह न व्हावा म्हणून चंद्रास्त्र मंत्रून त्यास भेटावयास गेला नमस्कार केल्यानंतर सूर्याने त्यास नावगाव विचारले असता विष्णूनेच मुळापासून त्यास कथा सांगितली तेव्हा सूर्याने मचिंद्रनाथास साबरी सहाय्य असल्याबद्दल वचन दिले मग पाशुपतराजास त्याच्या पायावर घातले आपला वंशज पाहून सूर्यास आनंद झाला मग त्याचे समाधान करून सूर्यासह हो सर्व देव आपापल्या ठिकाणी गेले मच्छिंद्रनाथही राजाचा निरोप घेऊन व रामाचे दर्शन घेऊन पुढे तीर्थयात्रा करीत चालला